नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. मोदी सरकारमुळे गेल्या 11 वर्षात जनकल्याणासाठी संकल्प, प्रयत्न आणि समर्पण करण्यात आले. 11 वर्षाच्या सुशासनाचा हा सुवर्णकाळ असून तो जनता अनुभवत आहे, असे राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री माननीय संजय सावकारे यांनी पत्रकार परिषदेत केले. गेल्या 11 वर्षात मोदी सरकारने देशाच्या जनतेच्या उज्ज्वल भविष्यासाठी अनेक कामे केली. पायाभूत सुविधा निर्माण केल्या, शेतकऱ्यांच्या जीवनात उन्नती आणली. म्हणून मोदी सरकारच्या 11 वर्षाच्या अद्वितीय कार्याची सुवर्णाक्षरात नोंद केली जावी, अशा शब्दात माननीय नामदार संजय सावकारे यांनी मोदी सरकारच्या 11 वर्षपूर्तीनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत केंद्राच्या 11 वर्षाच्या कार्याची प्रशंसा केली. धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या संपर्क कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत नामदार संजय सावकारे म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या राजकीय संस्कृतीमध्ये आमूलाग्र बदल करत विकासाचे युग सुरू केले आहे. भ्रष्टाचार, घोटाळे, तुष्टीकरणाची जागा जबाबदारी, पारदर्शकता आणि विकासाने घेतली आहे. मागच्या 11 वर्षात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मूलमंत्रानुसार मोदी सरकारने मोठे कार्य करत विकास, अनुसंधान आणि सर्वसमावेशकतेला प्राधान्य दिले. डिजिटल इंडिया, पायाभूत सुविधा, शेतकरी कल्याण, संरक्षण क्षेत्र, महिला सक्षमीकरण आणि जागतिक स्तरावर भारताची विश्वासार्हता यांसारख्या क्षेत्रात मोदी सरकारने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गरीब, महिला, युवा आणि अन्नदाता शेतकरी या चार घटकांच्या विकासासाठी मोदी सरकार कटिबद्ध असून त्यांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवल्याचे त्याचे सकारात्मक परिणाम आज दिसून येत आहे.
सर्व पत्रकार बंधूंचे मनापासून स्वागत करतो. आजच्या बैठकीसाठी उपस्थित असलेले देशाचे माजी संरक्षण राज्यमंत्री आदरणीय डॉक्टर भामरे साहेब, Dhule Shahr ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व महिला पदाधिकारी, उपस्थित पत्रकार बंधू भगिनी. मोदी सरकारला 11 वर्ष पूर्ण झालेली आहेत. प्रत्येक जिल्ह्यासाठी एका मंत्र्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे की पत्रकार बंधूंपर्यंत पोहोचून 11 वर्षामध्ये मोदी सरकारमध्ये झालेली जी कामं आहेत त्याचा आढावा आपल्यासमोर मांडावा. या 11 वर्षात मोदी सरकारने या देशासाठी काय काय चांगली कामं केली ते आपल्यासमोर मांडण्याचा आम्ही थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. या 11 वर्षामध्ये इतकी कामं झाली की ते एका पत्रकार परिषदेमध्ये सांगणं थोडं अवघड आहे, पण तरी जी महत्वाची ठळक अशी कामं त्यांनी केलेली आहेत ती सांगण्याचा आम्ही प्रयत्न करू या ठिकाणी.
देशामध्ये मोदी सरकार 2014मध्ये आलं, त्याच्या आधीचा काळ आणि नंतरचा काळ, 2014 नंतरचा काळ याचं जर आपण कंपॅरिझन केलं तर 2014च्या आधी केंद्रामध्ये जे सरकार होतं सातत्याने त्यांचं सरकार आधीचे 60-65 वर्ष होतं असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. म्हणजे काही 2-2.5 वर्ष काही काळ सोडला, सातत्याने Congress पक्षाचं सरकार हे केंद्रामध्ये होतं. आपल्या देशासोबत इतरही देश काही स्वतंत्र झाले होती, त्यांनी स्वतंत्र कारभार देशाचा सुरू केला होता, पण अनेक देश आपल्या पुढे खूप निघून गेले. मात्र स्वातंत्र्याला 60-65 वर्ष होऊनही आपली प्रगती पाहिजे तशी झाली नव्हती. 2014ला मोदी सरकार आलं, राज्य कारभार मोदी सरकारने हातात घेतला आणि लोकांना एक नवीन अपेक्षा तयार झाली. गुजरातमध्ये ज्या पद्धतीने विकास झाला त्या पद्धतीने देशाचा विकास होईल अशी अपेक्षा ठेवून लोकांनी आदरणीय मोदी साहेबांना देशाचा पंतप्रधान बनवलं.
Dhule तालुक्यातील फागणे आणि बाळापूर उपनगरात काल मध्यरात्रीच्या सुमारास दरोडेखोरांनी मोठा धुमाकूळ घातला. एकाच रात्री तब्बल 8 ते 10 घरे फोडण्यात आली. यात नागरिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे यापूर्वीही बाळापूर परिसरात चोरीच्या घटना घडल्या असून पुन्हा एकदा त्याच परिसराला चोरट्यांनी लक्ष्य केल्याने नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण पसरलंय. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी संधी साधून अनेक घरांचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. काही घरे बंद होती तर काही ठिकाणी घरातील सदस्य गच्चीवर झोपलेले असताना चोरट्यांनी ही धाडसी चोरी केली. त्यांनी घरातील कपाटे, लोखंडी पेट्या फोडून सोन्याचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल फोन, घड्याळे तसेच इतर मौल्यवान वस्तू लंपास केल्या. काही ठिकाणी घरास नासधूसही करण्यात आली. या चोरीमुळे गावात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांना आर्थिकच नव्हे तर मानसिक धक्काही बसलाय. घरफोडीची वारंवार घडणारी ही प्रकरणे लक्षात घेता ग्रामस्थांमध्ये पोलीस प्रशासनाबाबत नाराजीचा सूर उमटत आहे. दरम्यान माहिती मिळताच तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी प्रत्येक ठिकाणी पंचनामे करून प्राथमिक तपास सुरू केलाय. CCTV footage, स्थानिकांची माहिती आणि इतर तांत्रिक गोष्टींचा आधार घेऊन चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. गावांमध्ये वाढत्या घरफोड्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या घटना थांबवण्यासाठी परिसरात रात्रीच्या वेळेस गस्त वाढवावी, पोलिसांची उपस्थिती वाढवावी तसेच चोरीस प्रतिबंध घालण्यासाठी ठोस उपाययोजना आखाव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
मिनटं.
बोला.
हा दादा, रात्री आमच्या घरी म्हणजे अज्ञात चोर आले, 6 जण होते ते बाईकवरती, म्हणजे घरात पूर्ण तोडफोड केलेली. आम्ही रात्री टेरेसवर झोपलेलो होतो, तर खाली आलो तर माझ्यावर वार केले त्यांनी दगडाने. ते म्हणजे एकदम म्हणजे बेधुंदीत मारत होते मला. आणि कृपया एकच विनंती आहे की काहीतरी न्याय भेटावा, हीच विनंती. शेतकरी माणूस आहे मी. 50,000 रुपये गेलेले माझ्या, दुसऱ्याच्या झूपचे पैसे गेलेले ते, पण झूप देण्यासाठी दुसऱ्याची जमीन करतो मी. बस हीच आहे.
20 ग्रॅम सोनं, 35 बार चांदी, जो माझ्या पायातले जोडवे सगळं त्यांनी घरातून त्यांनी डायरेक्ट पुरा हात साफ केला, काहीच ठेवलं नाही त्यांनी.
एवढी रक्कम गेलेली
एवढी मागणी आहे आमची, तर त्यांच्याकडनं आम्हाला काहीतरी न्याय भेटावा बा.
ते चालू आहे कामकाज, देखील बघणार असं.
जळगाव जिल्ह्यातील उंबरखेडा येथील प्रगतिशील शेतकरी प्रशांत राणे यांना बिहार राज्यातील सबोर भागलपूर येथील बिहार कृषी विश्वविद्यालयातर्फे उद्यानरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. राणे यांच्या उत्कृष्ट कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. प्रशांत राणे, राहणार उंबरखेडा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथील प्रगतिशील शेतकरी यांना जळगाव जिल्ह्यातील कृषीप्रधान भागलपूर येथील बिहार राज्यातील कृषी विद्यापीठ येथे साबर येथे उद्यानरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जळगाव जिल्ह्यात अनेक कसोट्या पार करत त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. भारतातून मोठ्या प्रमाणात प्रगतिशील शेतकऱ्यांना येथे सन्मानित करण्यात येतं. हा भारतातील एक नामांकित पुरस्कार म्हणून ओळखला जातो. यावेळी इतर राज्यातून आलेल्या शेतकऱ्यांना आपल्या पिकाबाबतचे विदेशात कशी मागणी व आपल्या पिकांबद्दलची माहिती, इतर राज्यातील शेतकऱ्यांनी आपल्याकडे पीक पिकवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, पिकांबद्दलची माहिती येथे मांडली. आपण पिकवलेल्या मालाला उत्कृष्ट दर्जा कसा मिळेल, या आपल्या मालाचा दर्जा कसा उंचावेल याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी प्रकाश राणे यांनी आपण आपल्या राज्यात कशा पद्धतीने पीक घेतो, त्याला कशा पद्धतीने बाजारात पोहोचवतो व चांगला भाव येईल यासाठी कसे प्रयत्न करतो याविषयी सविस्तर माहिती दिली.
मी प्रशांत कडू राणे, राहणार कुंभारखेडा, तालुका रावेर. मला आता पुरस्कार मिळालेला आहे. पुरस्कार कुठे मिळाला, काय मिळाला, आमचे मित्र सांगतील.
नाव सांगा सर.
माझं नाव सांगू?
हो.
मी मनोज रमेश चौधरी, रहिवासी कुंभारखेडा येथीलच आहे. हे माझे मित्र आहेत आणि यांना जळगाव जिल्ह्यामधून भागलपूर, बिहार राज्यातील भागलपूर येथील कृषी विद्यापीठ साबोर येथे जे आहे त्या ठिकाणी उद्यानिकी रत्न पुरस्कार हा त्यांना तिथे मिळालेला आहे. त्यांची निवड ही अनेक कसोट्या पार करून त्यांना या पुरस्कारासाठी त्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि तो एक भारतातील नामांकित पुरस्कार गणला जातो, जो एका कॅप्टनच्या नावाने दिलेला आहे.
रेडी, बोल.
त्या ठिकाणी भारतामध्ये परदेशामध्ये ज्या ज्या फळांचं वितरण म्हणजे एक्सपोर्ट केलं जाते त्यामध्ये लिची, पपई, त्यानंतर केळी, आंबा, बटाटे या सर्व पिकांमध्ये ज्यांना अतिशय चांगलं ज्ञान आहे असे उत्पादक आणि त्याचं ज्ञान असलेले शास्त्रज्ञ त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये ज्या ज्या क्षेत्रामधील शेतकऱ्यांनी चांगलं उत्पादन मिळवून पुरस्कार प्राप्त केलेला आहे त्यांच्याकडून त्यांनी त्या पिकाबाबत माहिती घेतली आणि त्यामुळे पुढे भविष्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील केळी ही बिहारमध्ये लागवड केली जाईल आणि बिहारकडील पिकांची काही पिकांची लागवड आपल्या महाराष्ट्रात केली जाईल, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राची सुद्धा प्रगती होईल आणि आपण जास्तीत जास्त प्रमाणात महाराष्ट्रातून पिकं ही परदेशामध्ये पाठवू शकू.
ओके.
बोलणं तू आता.
ओके, बोला सर.
त्या ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांनी पुरस्कार मिळवले किंवा ज्यांना प्राप्त झाले त्या सर्वांनी त्यांच्या पिकाबाबत इतर शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं की जेणेकरून त्यांनी त्या पिकांची लागवड करावी आणि भविष्यामध्ये सर्वांना ते फायदेशीर ठरणार आहे. असे पुरस्कार त्या संस्थेनं वारंवार दरवर्षी आयोजित करावे, त्यामुळे येणाऱ्या शेतकऱ्यांनासुद्धा त्यांचा उत्साह वाढून ते अधिक जोमानं कामं करतील.
जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील श्री क्षेत्र खर्ची सिद्ध चंद्रवट सप्तशृंगी देवीचं माहेर आहे. त्याचा पुराणात उल्लेख असून अनेक पुरावे देखील उपलब्ध आहेत. मात्र हे क्षेत्र आज विकासापासून कोसो दूर आहे. भाविकांना देवीचे माहेर कळावे, या क्षेत्राचा विकास व्हावा अशी ओम माधवानंद धर्मदेश्वर धाम ट्रस्टची मागणी असल्याची माहिती महामंडलेश्वर स्वामी माधवानंद सरस्वती यांनी पत्रकार परिषदेत दिली. साक्री रोडवरील जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात आज स्वामी माधवानंद सरस्वती यांनी पत्रकारांशी सुसंवाद साधला. यावेळी त्यांनी खानदेशातील श्री क्षेत्र खर्ची या स्थळाची माहिती सांगितली. सप्तशृंगी देवीच्या अवताराला आज 9000 वर्ष पूर्ण झाले आहेत. याच ठिकाणी शिवपार्वतीचा एककल्प गौप्यवास आहे. अष्टभैरवांच्या निमित्त आदिशक्ती वज्रेश्वरीचा जन्मही याच ठिकाणी झाला आहे. वज्रेश्वरीच्या रक्षणार्थ व महिषासुराच्या वधार्थ माता पार्वतीने येथेच सिंहारूढ अष्टभुजा अवतार घेतला होता. त्यामुळे हे क्षेत्र खानदेशाचा गौरव आहे. क्षेत्राची महिमा देशभरात पोचावी यासाठी या क्षेत्राचा विकास होणे अपेक्षित आहे. यासाठी रस्ता, पुलासह सभामंडप, भाविकांसाठी भक्तनिवास, अन्नक्षेत्र, तीर्थकुंड, लाईट आदी कामे होणे आवश्यक असल्याचेही यावेळी स्वामी माधवानंद सरस्वती यांनी सांगितले.
हा काका.
सप्तशृंगीच्या माहेरचं नाव सिद्धचंद्रवट. या जागेला 9000 वर्ष पूर्ण झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत ती जागा आपल्या लोकांपासून प्रसिद्धी परांमुख आहे. तिचा जगापर्यंत उपयोग व्हावा, त्या ठिकाणी असलेले 68 पुरावे जनकल्याणासाठी आणि उपयोगाला यावे यासाठी शासनाने त्या त्या जागेकडे लक्ष द्यावं. 22 वर्ष 35 वर्षापासून 22 वर्षापासून ट्रस्ट आहे, तर तीर्थक्षेत्र विकास जाहीर व्हावा. जिल्ह्यातील तालुक्यातील भाविकांनी त्याकडे लक्ष द्यावं आणि त्या तिथल्या वार्षिक होणाऱ्या 9 कार्यक्रमाचा उपभोग घ्यावा. आणि वार्षिक होणाऱ्या 9 कार्यक्रमासाठी त्या ठिकाणी सभामंडप नाही आहे, त्या ठिकाणी धर्मशाळा नाही आहे, त्या ठिकाणी भक्तनिवास नाही आहे. तर या सर्व गोष्टी शासनाने लक्ष देऊन आणि पुरवाव्या एवढीच सर्वांना विनंती.
पर्यावरणाचा समतोल राखला जावा या पार्श्वभूमीवर वसई विरार महानगरपालिकेमार्फत जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून शहरातील सन सिटी येथे वृक्षारोपण करण्यात आलं. वर्षभरात 1 लाख वृक्ष लागवड करण्याचा संकल्प महानगरपालिकेमार्फत करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला माननीय आमदार श्री राजन नाईक, माननीय आयुक्त श्री अनिल कुमार पवार, भारतीय प्रशासकीय सेवा, माजी महापौर श्री नारायण मानकर, अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवाडे, प्रभारी शहर अभियंता श्री प्रदीप पाचंगे, उपायुक्त श्री दीपक झिंजाळ, उपायुक्त श्री अजित मुटे, माजी विरोधी पक्षनेते विनायक निकम, माजी नगरसेविका श्रीमती किरण चेंदवणकर, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, मान्यवर नागरिक, पत्रकार, वृक्ष व पर्यावरणप्रेमी संस्था, महिला बचत गट, महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. माननीय अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवाडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करताना वृक्ष लागवड व संवर्धनाविषयी माहिती दिली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा महानगरपालिकेतर्फे रोप देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे ध्यास फाउंडेशन, नन्हे हात फाउंडेशन, झेप संकल्प सामाजिक फाउंडेशन, नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानव विकास संस्था या वृक्ष पर्यावरण प्रेमी संस्थांचा यावेळी महानगरपालिकेतर्फे रोप देऊन सन्मान करण्यात आला. महानगरपालिकेच्या या चांगल्या उपक्रमाबाबत माननीय आमदार श्री राजन नाईक यांनी महानगरपालिका वृक्ष प्राधिकरण विभागाचं कौतुक केलं. महानगरपालिकेने वृक्ष लागवड करावीच, पण त्याचबरोबर त्या वृक्षांचे संवर्धन होईल याकडे विशेष लक्ष द्यावे. लावलेली जास्तीत जास्त झाडे जगली पाहिजेत याबाबत महानगरपालिकेने विशेष प्रयत्न करावेत. तसेच झाडे लावणे व ती जगवणे हे केवळ महानगरपालिकेचेच काम नसून नागरिकांचीही ती तेवढीच जबाबदारी आहे. प्रत्येक नागरिकाने किमान एक झाड लावून त्याचे संवर्धन करावे, असेही माननीय आमदार श्री राजन नाईक यांनी सांगितले.
माननीय आयुक्त महोदयांनी सांगितले की महानगरपालिका क्षेत्रातील उद्याने, त्याचबरोबर तलाव, स्मशानभूमी, रस्ते दुभाजक, रस्त्याच्या दुतर्फा इत्यादी ठिकाणी महानगरपालिकेमार्फत जवळजवळ 66,000 झाडे लावण्यात येत आहे. महानगरपालिका क्षेत्रातील इतर जागांवरही वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे काही सेवाभावी संस्था तसेच नागरिकांना झाडे लावण्याचा व ती जगवण्याचा मानस असल्यास महानगरपालिका वृक्ष प्राधिकरण विभागामार्फत अशा सेवाभावी संस्थांना व नागरिकांना मोफत झाडे उपलब्ध करून दिली जाईल. वृक्ष संवर्धनाकामी महानगरपालिकेने वृक्ष ना हरकत दाखल्यासंदर्भात यावर्षी ठराव केला असून त्यानुसार बांधकाम विकासकाला वृक्ष ना हरकत दाखला देतेवेळी विकासकाकडून सुरक्षा अनामत रक्कम जमा करून घेण्यात येते. दाखल्याप्रमाणे लागवड करण्यात येणाऱ्या वृक्षाचे पुढील 7 वर्ष जतन व संवर्धन करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे व तसे न झाल्यास विकासकाकडून भरणा करण्यात आलेली सुरक्षा अनामत रक्कम जप्त करण्यात येते. वृक्ष लागवडीस विकासकाकडे जागा उपलब्ध नसल्यास वृक्षांच्या संख्येप्रमाणे लागवड व संगोपनाकामी येणारी रक्कम वृक्षनिधी स्वरूपात महानगरपालिकेकडे भरणा करून घेण्यात येते व त्या वृक्षनिधीचा उपयोग वृक्ष लागवड व संवर्धनासाठी करण्यात येत आहे. वृक्ष लागवडीच्या ध्येयपूर्तीसाठी महानगरपालिका प्रशासनाला विविध पदाधिकारी, सेवाभावी संस्था तसेच सर्व नागरिकांच्या मदतीची अपेक्षा असल्याने सर्वांनी मिळून वृक्षारोपण करून पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन यावेळी माननीय आयुक्त महोदयांनी केले. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी. धुळेकरांच्या मनात ठसेल अशा श्री संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज उद्यानाची उभारणी धुळ्यात करण्यात आली आहे. या उद्यानात आकर्षक कारंजा, जम्पिंग, ट्रम्पलर, बॉक्सिंग, झोके, पाळणे, उंट घोडा गाडी आदी खेळणी उपलब्ध करण्यात आल्या आहेत. आणखी 300 प्रकारच्या खेळण्या या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. Dhule शहरातील सावरकर पुतळा रोड, मोचीवाडा नगर परिसरात या उद्यानाची उभारणी करण्यात आली आहे. तरी आजी आजोबांनी आपल्या नातवांसोबत, आई वडिलांनी आपल्या मुलांसोबत या उद्यानाला जरूर भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. Dhule शहरातील श्री संत शिरोमणी गुरु रविदासजी महाराज उद्यान हे चिमुकल्यांसाठीच नव्हे तर नागरिकांसाठी देखील एक आनंदाची पर्वणी ठरणारे उद्यान होय. बाहेरगावी पिकनिकसाठी जाण्यापेक्षा सध्या या उद्यानातच विविध खेळणी, मनमोहक दृश्य या उद्यानात उपलब्ध करून देण्यात आले आहे. उद्यानात जम्पिंग, ट्रॅम्पलर, बॉक्सिंग, झोके, पाळणे, उंट, घोडागाडी आणि बैलगाडी सफारी, फाउंटन तसेच लेझर शोचे देखील आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने धुळेकरांसह परिसरातील कुटुंबांनी या उद्यानाला भरपूर प्रतिसाद देण्यास सुरुवात केली. तसेच रविवारी लेझर शोचे आयोजन करण्यात आले आहे. तरी धुळेकर नागरिकांसह परिसरातील नागरिकांनी या उद्यानाला अवश्य भेट द्यावी असे आवाहन माता हिंगलाज वृत्तवाहिनीतर्फे करण्यात आले आहे. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा the Mata Hinglaj TV. Jai Hinglaj.